राज्यामध्ये सध्या महानगरपालिकांच्या निवडणुकांची धूम सुरू आहे आणि सगळीकडे राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. येत्या निवडणुकांमध्ये युती आघाडीसाठी चारही पक्षांच्या बैठकांच्या फेऱ्या सुरू आहेत. मात्र तसं असलं तरी सांगलीमध्ये कोणता पक्ष आपला गड राखणार, कोणता पक्ष नव्याने सत्तेत येणार यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी थेट जाऊयात सांगलीला राजकीय शेकोटीवर.
Sangli जिल्हा परिषदेवर वर्षानुवर्षे असलेली राष्ट्रवादी सत्ता, लोकसभेमध्ये जिल्ह्यामध्ये झालेल्या राजकीय स्थलांतरामुळं भाजपची जिल्ह्यामध्ये वाढलेली ताकद आणि यंदाच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीला काँग्रेससोबत काँग्रेसनं आघाडी न करण्यास निर्णय घेतलेला निर्णय यामुळं Sangli जिल्हा परिषदेची यंदाची निवडणूक अटीतटीची होणार आहे. याच पॉलिटिकल शेकोटी या आपल्या कार्यक्रमामध्ये आपण सध्या या जिल्हा परिषदेच्या सध्याच्या परिस्थितीचा आढावा घेणार आहोत. आपल्यासोबत सर्व पक्षाचे मान्यवर, काही पत्रकार मंडळी आपल्यासोबत आहेत. मी सोबत पहिल्यांदा काँग्रेसकडे जाईन. काय परिस्थिती आहे? राष्ट्रवादीने तुमच्याकडे आघाडीचा हात केला.
नाही, कालच आमची जिल्हा काँग्रेसच्या कार्यकारिणीची मिटिंग झाली आणि काँग्रेसनं असा निर्णय घेतला आहे की कुठल्याही पक्षाबरोबर या जिल्ह्यामध्ये आघाडी करायची नाही. स्वतःच्या स्वबळावर लढवायचा निर्णय आमचा काँग्रेसचा झालेला आहे.
जयंत पाटलांनी परवा म्हटलं होतं की कोणत्याही परिस्थितीत काँग्रेस राष्ट्रवादीने एकत्र येणं गरजेचं आहे, जर जातीवादी शक्तींना रोखण्यासाठी. याचा कुठं राष्ट्रवादीने विचार केलेलाच नाही अशी परिस्थिती आहे का?
नाही, ते त्यांनी आता काय विचार केला असेल ते काय, पण आमचा काँग्रेसचा तर विचार झालेला आहे की Sangli जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही स्वबळावर लढवायचा निर्णय झालेला आहे.
पहिल्यांदाच भाजप या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये मोठ्या ताकदीनं उतरत आहे. तुम्ही मागच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी होता, कशा पद्धतीनं तुम्ही यंदाच्या या जिल्हा परिषद निवडणुकीकडे पाहताय?
आता साठ सदस्य असणारी ही जिल्हा परिषद आहे, त्याच्यामध्ये आम्ही पस्तीस ते चाळीस जागापर्यंत आम्ही जाऊ अशी आम्हाला खात्री आहे. या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे चार आमदार आहेत, एक खासदार आहेत आणि अत्यंत चांगला मजबूत नेटवर्क भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी उभा केलेला आहे. त्यामुळं जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषदेमध्ये सत्तेवर येण्यामध्ये काही आम्हाला अडचण वाटत नाही.
तुमचं युतींचं परवा सांगितलं की चंद्रदादांनी की समविचारी पक्षाने एकत्र घेऊन, मात्र परवा राजू शेट्टींनी वक्तव्य केलं की आम्ही स्वतंत्र लढू, तर त्याबद्दल जिल्ह्यामध्ये तुमचं काय चाललंय?
नाही, आमचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि चंद्रकांत दादांनी आम्हाला सूचना दिलेल्या आहेत की सगळ्या समविचारी पक्षांना बरोबर घेऊन आपल्याला जायचं आहे आणि रावसाहेब दानवेंचे सुद्धा त्या पद्धतीनं आदेश आहेत की सगळ्या समविचारी पक्षांना आपण बरोबर घेऊन गेले पाहिजे. शेतकरी संघटना असेल, शिवसेना असेल, आर पी I असेल, रासप असेल, या सगळ्या पक्षांशी आम्ही नेते मंडळींशी चर्चा करतोय आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
नक्कीच आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे महेश कराड आहेत. नेमकी आता शेतकरी संघटनेची भूमिका काय आहे की राजू शेट्टींनी ही भूमिका जाहीर करून सदाभाऊ या भूमिकेशी सहमत आहेत काय?
निश्चितपणानं खासदार राजू शेट्टी आणि सदाभाऊ जे भूमिका घेणार आहेत, म्हणजे आम्ही भाजपबरोबर विधानसभा आणि लोकसभेला भाजपबरोबर आमची युती आहे, पण काही ठिकाणी जर स्वाभिमानी शेतकरी संघटनेला अन्य पक्षांनी चांगली संधी दिली तर निश्चितपणानं मग काँग्रेस असेल, फक्त राष्ट्रवादीबरोबर न जाण्याची भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेची पहिल्यापासून आहे आणि ती आजही आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं काँग्रेसबरोबर जाण्याची भूमिका घेतलेली आहे. तसंच सांगली जिल्ह्यामध्ये जर भाजपनं स्वाभिमानी शेतकरी संघटनेला चांगलं प्रतित्व देण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणानं भाजपबरोबर आमची युती होईल. पण भाजपनं केवळ आम्हाला वापरण्याची भूमिका घेतली तर निश्चितपणानं काँग्रेस किंवा अन्य पर्यायाचा स्वाभिमानी शेतकरी संघटना विचार केला नाही, याचं सुतोवाच आदरणीय खासदार राजू शेट्टी साहेबांनी केलेला आहे.
सुरुवातीला जी काही चर्चा झाली की मोहनराव कदमांनी सांगितलं की फार उशीर झाला आहे, पण राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष मोहनराव शिंदे अजून देखील अनुकूल आहेत. तर नेमके अजून या दोन तीन दिवसामध्ये काय घडू शकते अजून?
नाही, आता एकदा निर्णय झाल्यानंतर काही वरिष्ठ पातळीवरनं जर काय सूचना आल्या तर त्याचा विचार करावा लागेल. पण आमच्या राज्याचे अध्यक्ष खासदार अशोकरावजी चव्हाण यांनी स्वबळावर लढवायचा निर्णय जाहीर केलेला आहे आणि जिथं ज्या जिल्ह्यांना वाटलं बाबा आघाडी करावी त्या जिल्ह्यांनी ते ठरवावे असं आमच्या प्रदेशाध्यक्षांचा आदेश आहे.
आता मोठ्या ताकदीनं भाजप उतरते, कशा पद्धतीचा प्रचार चालू आहे आणि जे काही विरोधकांचं म्हणणं आहे की जातीवाद रोखण्यासाठी आम्ही स्वबळ सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करू, पण काही ठिकाणी छुप्या आघाड्या देखील होत आहेत, तर त्यामध्ये भाजप देखील आघाड्या, काय परिस्थिती आहे नेमकी?
नाही, आमच्या अशा छुप्या आघाड्या वगैरे छुपा अजेंडा आमचा काही नाही आहे. आणि मुळात भारतीय जनता पार्टी जातीवादी म्हणणारे जातीवादी आहेत. आता माननीय नरेंद्र मोदी साहेब कुठल्या समाजाचे आहेत? एक तेली समाजातला मनुष्य, साधारण कुटुंबातला मनुष्य देशाचा पंतप्रधान होतो, मग याला जातीवादी म्हणायचं का? कारण काँग्रेसचं दुकान चालवण्यासाठी जातीवादाचा विषप्रयोग भारतीय जनता पार्टीवर केलेला आहे. परंतु या जिल्ह्यामध्ये, या देशामध्ये, या राज्यामध्ये पूर्णपणे जनतेनं दाखवून दिलेलं आहे की भारतीय जनता पार्टी ही जातीवादी पार्टी नाही आहे. त्यामुळं आम्हाला सांगली जिल्ह्यामध्ये अत्यंत सामान्य माणसांचं पाठबळ आमच्या पाठीमागं आहे.
तुम्हाला तुम्ही झेडपीचं जवळपास राजकारण बघितलंय, वर्षानुवर्षे काँग्रेस राष्ट्रवादी सत्ता आहे, जिल्ह्यामध्ये आता भाजप ताकद वाढले, तर भाजप झेंडा या जिल्हा परिषदेवर फडकवण्याचा प्रयत्न करत आहे, कशा पद्धतीने पाहता या निवडणुकाकडे तुम्ही?
यापूर्वी ज्या निवडणुका व्हायच्या त्या काँग्रेसमध्ये व्हायच्या आणि आत्ता मागच्या ज्या निवडणुका झाल्या त्या काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी अशा झाल्या. भाजप किंवा शिवसेनेचं अस्तित्व इथं काहीही नव्हतं आणि आता लोकसभा आणि विधानसभेपासून भाजपची ताकद वाढत चाललेली आहे. उदाहरण सांगायचं झालं तर संजय काका भाजपमध्ये आले आणि खासदार झाले, त्यानंतर विलासराव जगताप आले, त्याच्यानंतर शिवराव नाईक आले, त्याच्यानंतर आत्ताच आपले जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख साहेब बोलले ते तिथं आले. साधारण आता एक चार आमदार भाजपचे आहेत आणि एक खासदार आहेत. तर या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर ही सगळी जी ताकद आहे आत्ता भाजपमध्ये आलेली, ही सगळी राष्ट्रवादीची ताकद आहे. आणि राष्ट्रवादी यापूर्वी अत्यंत खमकी होती, आणि ती काँग्रेसला टक्कर देत होती. आणि त्या राष्ट्रवादीतले हे प्रमुख नेते आज भाजपमध्ये गेल्यामुळं भाजपची ताकद वाढल्यासारखी वाटते. आणि त्यामुळं पूर्वी काय होतं की आर आर आबा आणि जयंत पाटील हे दोन नेते हे सगळं मॅनेज करत होते, मग मॅनेज म्हणजे राजकारण मॅनेज करत होते. आता त्यातला एक दुवा त्यांचा निखाळलेला आहे झेडपीच्या पार्श्वभूमीवरती आणि आता जयंत पाटील यांच्यावरती ती जबाबदारी आलेली आहे असं मला वाटतं.
नक्कीच, पण सध्या अशी परिस्थिती आहे की जिल्ह्यामध्ये स्थानिक आघाड्या म्हणजे तालुका पातळीवरती आघाड्या करून या जिल्हा परिषदेमध्ये आपलं वर्चस्व कसं अबाधित करता येईल असे तिन्ही पक्ष प्रयत्न करतात. तुम्ही कशा पद्धतीने पाहता? कारण छुपे आणि आघाड्या मोठ्या प्रमाणावर सुरू झाल्या आता.
आता सांगली जिल्ह्यात छुप्या आघाड्या भरपूर आहेत. तसंच शिराळ्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं आघाडी बघ बघायला मिळते. कवठे मंकाळमध्ये काही भाजपचे गट राष्ट्रवादीसोबत जात आहेत, जाण्याचे संकेत मिळत आहेत. आणि या याचबरोबर बंडखोरीचा धोका जो आहे, मग तिकिटाच्या तिकिटाच्या वाटपातून निर्माण झालेली नाराजी आणि त्यातून इकडे तिकडे जाण्याची जी प्रवृत्ती, त्यातूनही धोका बसण्याचा प्रत्येक पक्षाला संभव मला दिसतोय.
भाजप आता पहिल्यांदाच ही निवडणूक कमळ फुलवण्याचा जिल्हा परिषदेवर प्रयत्न करते, तर कोणत्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढवणार?
नाही, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे की भारतीय जनता पार्टीचं केंद्रात आणि राज्यामध्ये सरकार आहे. पाणी योजनांचे विषय आम्ही बऱ्यापैकी मार्गी लावलेले आहेत आत्ता, आणि येत्या दोन अडीच वर्षामध्ये शासनाच्या हाताला धरून आम्ही सगळे विषय हे संपवू ह्याची खात्री आम्हाला आहे. आणि भारतीय जनता पार्टीला जर ही जिल्हा परिषद जिल्ह्यातल्या मतदारांनी दिली तर मोठ्या प्रमाणावरती निधी आम्ही आणू. आम्हाला जर सत्ता दिली जिल्ह्यातल्या मतदारांनी भारतीय जनता पार्टीला तर शंभर टक्के राज्यामध्ये सगळ्यात जास्त पैसा विकासासाठी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आम्ही सांगलीला आणू शकतो.
भाजपनं सदाभाऊ खोत यांना मंत्रिपद देऊन त्यांना खुश केले, त्यामुळे शेतकरी संघटनेची ताकद मोठ्या प्रमाणात वाढली आहे. तर जिल्हा परिषद निवडणुकीत कशा प्रकारे आता तुमचं लक्ष राहिलं?
निश्चितपणानं निवडणूक पूर्व काळामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि भारतीय जनता पक्षाची युती झाली आणि त्या युतीच्या अजेंडामध्ये म्हणजे आमच्या पक्षाला मंत्रिपद देण्याचं निश्चित झालं होतं आणि त्यानुसार भारतीय जनता पक्षानं सदाभाऊंना मंत्री दिलं. निश्चितपणानं तीन खाती भाजपानं सदाभाऊंना दिलेली आहेत. त्यामुळं निश या खात्यांच्या माध्यमातून स्वाभिमानी शेतकरी संघटनाचा प्रसार प्रचार म्हणजे आम्ही केवळ शेतकऱ्यांच्यापर्यंत मर्यादित काम करत होतो, पण या सगळ्या खात्यांच्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटना आता समाजातल्या सगळ्या तळागाळापर्यंत काम करते आणि त्या निवड त्याचा वापर म्हणजे सदाभाऊंचं मंत्रिपद, राजू शेट्टी साहेबांचा आक्रमकपणा या दोन्हींचा या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये म्हणजे केवळ आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य असायचे, पण आता सांगली असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल आणि अगदी मराठवाडा आणि विदर्भामध्ये बुलढाणा, वाशिम या या ठिकाणी सुद्धा म्हणजे कोकणात सुद्धा काही ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटना लढते. त्यामुळे राज्यभरच या मंत्रिपदाचा आणि एकंदरीत राजू शेट्टी साहेबांच्या आक्रमकपणाचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला निश्चितपणानं फायदा होणार आहे आणि सांगली जिल्ह्यामध्ये विशेषतः त्याचा परिणाम आपल्याला जास्त दिसेल आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सदस्य जिल्हा परिषदेत दिसतील आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा दिसतील.
नक्कीच. असं म्हटलं जातं की जिल्हा परिषदेच्या ज्याच्या ज्या हातात सत्ता आहे तर तो जिल्ह्याचा नेता.
तर आपल्या सांगली जिल्ह्याला मोठ्या मोठ्या नेत्यांची परंपरा आहे, आरआरबांचंही त्यात नाव होतं, त्या मागच्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या योगदानामध्ये त्यांचं महत्त्व मोठं होतं. तर आत्ता तुम्हाला काय वाटतं की कुणाचा जिल्हा असेल?
आत्ता जर एकमुखी नेतृत्व म्हणला म्हणाल तर काँग्रेसनं जिंकलं तर पतंगराव कदम प्रमुख नेते होऊ शकतील, पण भाजप जर एका सत्तेपर्यंत पोहोचलं तर त्याची मात्र एकमुखी नेता म्हणून नाही तर त्यांची संघटित ताकद म्हणून ते येऊ शकतील.
अजून पुढच्या एक तीन ते चार दिवसामध्ये, कारण उमेदवारी जाहीर इच्छुकांच्या मुलाखती सुरू होत आहेत, भाजप उद्यापासून इच्छुकांच्या मुलाखती सुरू करते, काय वाटतं तुम्हाला तीन चार दिवसामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप काय काय होऊ शकतं?
नाही, मला तर असं वाटतं की या भविष्यात चार दिवसानंतर उमेदवारी वाटप झाल्यानंतर तडजोडीचे जे मार्ग आहेत ते मर्यादित स्वरूपामध्ये होतील आणि त्यानंतर नेमकं चित्र स्पष्ट होईल कोण कोणासोबत जाणार आहे आणि कोण कशा आघाडी करणार आहेत आणि त्यावर मतदारांचा कल निश्चित होणार आहे. स्थानिक पातळीवरचे प्रश्न घेऊन कोण पुढे येतं आहे आणि त्याला न्याय किती कितपत मिळतोय, या पाठीमागचा इतिहास कसा होता, भाजपमध्ये जे गेलेले लोक आहेत, भाजपमध्ये जे आता नेतृत्व करतायत ते लोक स्थानिक पातळीवर पूर्वीपासून नेतृत्व करतच आलेले आहेत, त्यामुळे त्यांना वेगळा काही मुद्दा घेऊन जायला पाहिजे, लोकांच्या समस्या माहीत नाही आहेत, प्रश्न माहीत नाही आहेत, असं पण काही परिस्थिती नाही आहे. इथल्या जिल्ह्यातील प्रश्नांची चांगली जाण असणारे लोक भाजपकडेही आहेत आणि त्यामुळंच नजीकच्या काळामध्ये चित्र कसं, उमेदवारी कशी वाटप होते आणि तडजोडी कशा होत आहेत, आघाड्या कशा होत आहेत, एकमेकाशी संधान कसं साधलं जातं यावर चित्र स्पष्ट होणार आहे.
नक्कीच, म्हणजे पुढच्या तीन ते चार दिवसामध्ये ज्यावेळी इच्छुकांच्या मुलाखती सुरू होतील त्यावेळी चित्र स्पष्ट होईल की काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप हे या ठिकाणी प्रत्येक वेळी आपापल्या दावेदार निर्माण करून जिल्हा परिषदेवरती स्वतंत्ररित्या आपली सत्ता निर्माण व्हावी यासाठी प्रयत्नशील असतील. मात्र निकालानंतर ज्यावेळी त्यांना कुबड्या घ्याव्या लागतील त्या पुढचा निकाल हे त्या निकालानंतर स्पष्ट होणार आहे. त्यामुळं प्रत्येक पक्षाचा सांगली जिल्हा परिषदेवर यंदा झेंडा फडकवण्यासाठी प्रयत्न असेल. कॅमेरामॅन प्रथमेश सोबत कुलदीप माने, ABP MAJHA, Sangli.